राहुल गांधींची ही धक्कादायक प्रगती आम्ही मागच्याच वर्षी सांगितली होती. नमस्कार. संपूर्ण देशाला धक्का देणारा, आश्चर्यचकित करायला लावणारा असा हा निवडणुकीचा आजचा निकाल लागला. एन डी ए बहुमत जरी असलं तरी त्यांचं संख्याबळ कमी झालं आहे. बी जे पीचं संख्याबळ कमी झालं ही बाब जेवढ्या आश्चर्याची आहे तेवढीच काँग्रेसची वाढलेली संख्या देखील आश्चर्याचं आहे. त्यात राहुल गांधी यांचं नेतृत्व, त्यांना मिळालेलं यश जास्त आश्चर्यकारक आहे, कारण कोणीच असा विचार केलेला नसेल. मात्र आम्ही तो ज्योतिषशास्त्राच्या मदतीने मागील वर्षीच केला होता. आम्ही सांगितलं होतं की ते सत्तेत जरी येणार नसले तरी त्यांची वाटचाल प्रगतीकडे सुरू राहील. त्यासाठी आम्ही त्यांच्या पत्रिकेचं विश्लेषण केलेलं होतं. ते आज अगदी तंतोतंत खरं ठरलं. तेव्हा अनेकांना ते खरं वाटलं नव्हतं. अनेकांनी तर आम्हाला वेड्यात देखील काढलं असावं. मात्र त्यांना मिळालेल्या यशामुळे पुन्हा एकदा शास्त्राची महती, ज्योतिषशास्त्राची शक्ती इथे सिद्ध झालेली आहे. आम्ही अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्योतिषप्रेमी व विशेषतः शास्त्राच्या अभ्यासकांनी तो व्हिडिओ अवश्य बघावा. आज लागलेल्या निकालाशी त्याचा संबंध जोडून बघावा, जेणेकरून या अलौकिक शास्त्राचे महत्त्व तुमच्या लक्षात येईल. आणि पुन्हा एकदा सांगते, आमचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. आता राहुल गांधी यांच्या महादशेचा विचार करूया. त्यांना राहू ग्रहाची महादशा सुरू आहे आणि राहू ग्रह त्यांच्या पत्रिकेत कुंभ राशीत म्हणजे पंचम स्थानात विराजमान आहे. तिथेच आता शनिदेवांचं आगमन झालं आहे. खरं तर राहुल गांधी यांना एकवीस मे पर्यंत राहूच्या महादशेत गुरुग्रहाची आंतरदशा राहील. त्यानंतर राहूमध्ये शनीची अंतर्दशा लागेल. म्हणजे राहुल गांधी यांच्यासाठी राहूमध्ये शनीची अंतर्दशा जास्त सकारात्मक राहील, कारण तेव्हा कुंभ राशीत राहू आणि शनी या दोघांचं गोचर सुरू असेल. ते दोघं मित्रग्रह आहेत आणि मूळ कुंडलीच्या राहूवरून शनीचं गोचर सुरू असेल, ही एक सकारात्मक स्थिती आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्याच्यावर एक नकारात्मक प्रभाव घडून येईल आणि यावेळेस खूप नसले तरी मात्र त्यांची प्रगतीकडे वाटचाल होताना दिसत आहे.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.